ऐक की सुनबाई.
बोला की सासूबाई.
तुला माहित आहे काय सासूची काय इच्छा असते ते?
काय असते?
सुंदर असावी, घरातले सगळी कामं करणारे असावी, पाहुण्यांचा पाहुणचार व्यवस्थित करणारे असावी आणि सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे तुला माहित आहे काय, सासूची सेवा करणारे असावी.
सासूबाई, तुम्हाला माहित आहे का सुनेची काय इच्छा असते?
काय?
सासूच नसावी.
दादा, मी कशी दिसते र?
माकडावानी.
चांगल्या चांगल्यांची भूक मरून जाते जेव्हा बायको म्हणते जेवण करून घ्या, मला जरा बोलायचंय.
नाव काय तुमचं?
माया.
वा, मस्त नाव आहे. तुमचा चेहरा म्हणजे जणू काय पुस्तकच आहे, सतत वाचत राहावंसं वाटतं.
माया नाव आहे माझं, मायापुरी नाही.
या ना जावाई, बसा इकडं.
मामी, मला एक सांगा, तुमच्या मुलीबरोबर मी लग्न केलं तर तवा आणि आता नेमकं तुमच्या मनात काय चाललंय, नेमकं तुम्हाला काय वाटतंय माझ्याबद्दल?
राहू द्या जावाई, आता ते मी नाही सांगत.
सांगा सांगा, काय मला बी कळलं पाहिजे ना, सांगा.
बरं, तुम्ही लईच म्हणायला लागलात तर बरं सांगते. पहिले 2-3 महिने चांगलं वाटलं.
आणि मग आता?
आता वाटतंय कशाला दिली ह्या भिकार चोटाला, रोज उठलं की हितच दिवस उगवायला.
हो, ऐका की.
बोल की.
तुम्ही लग्न झाल्यापासून लय बदललाय. तुम्ही लग्न झाल्यापासून माझ्याकडे अजिबातच बघत नाही.
अगं, तुला मी आधीच सांगितलं होतं, लग्न झालेल्या बायकांकड मी अजिबात बघत नाही.
दहाव्याचं खात नाही, श्राद्धाचं खात नाही, प्रचाराचा रसा लाल जुलाब होस्तोवर सोडी.
फिरायला गेल्यावर फोटो काढतात आणि आम्ही फोटो काढण्यासाठी फिरायला जातो. काढ फोटो.
हजार वेळा आमच्यात भांडण होतात, 100 वेळा ठरवतो आता नाही बोलायचं, पण एकमेकांना बोलतोच आम्ही. ते म्हणतात ना, एक जिस्म दोन जान, असंच काहीतरी आहे आमच्यात. I love you. अहो, प्रत्येक गोष्ट कर्मावर सोडायचं नसतं, कधी कधी जाऊन आपण पण चार शिव्या घालून यायचं असतं.
10 वर्ष झाले आमच्या लग्नाला. 10 वर्ष कसे गेले काय कळलेच नाही.
मी सांगू का?
हो ग बसा, तुम्हाला कोण मध्ये मध्ये बोलायला सांगितलंय? मी बोलालो का नाही? लई सुखात संसार चाललाय आमचं, हसत खेळत असे दिवस कसे गेले काय कळलेच नाही बघा. आहे का नाही हो?
जावाई कमून टेन्शन मध्ये बसलात?
मला वाटतंय मामी मी आता पागल होईन, इतकं मला डोक्याला टेन्शन आलं. आता काय कायच कळणार काय काय होते ते.
अहो जावाई, पण कशाचं टेन्शन आलं?
काल रात्री मी माझ्या मोबाईलची फ्लॅशलाईट लावून माझाच मोबाईल रात्रभर सापडीत होतो. इतकं माझं गिन्यान गेलेलं व्हायला लागलंय.
अहो जावाई, इतकं गिन्यान गेले आणि कमून करायला लागलात तुम्ही? आणि मग सापडला का नाही ते मोबाईल? आणि मग सापडला का नाही ते मोबाईल?
हॅलो, कुठं आहे हो?
ए ठेव गं जरा, मी कामात आहे, तुला नंतर करतो. किरकिर किरकिर बिन कामाची, ठेव पण.
हॅलो, बिझी आहात का तुम्ही?
आणि नाही हो, एकदम फ्री आहे. बोला की काय काम होतं?
एक मिनटं, हे घ्या तुमच्या बायकोशी बोला.
तुम्ही फक्त घरी या आणि येताना आयोडेक्स घेऊन या.
अंडी कशी दिली?
ते कोंबडीला विचार, मला काय विचार. जी देते तिला विचार की मी देते का?
जावाई दवाखान्यात गेलतात काय? डॉक्टर काय म्हणले?
गेलतो, डॉक्टर साहेब म्हणले सासवडीतच 10-15 दिवस राहा, आराम करा आणि फक्त सोमवार आणि शनिवार खाई खाऊ नका, बाकी सगळ्या दिवस मटन चिकन अंडे जे भेटून ते खा म्हणले, तेव्हा कुठेतरी तुमची तब्येत चांगली होईल.
काय डॉक्टर कशाला सांगन, ह्यांची मनानीच नखरी येतन. काय हलकट आहे बाय जावाई. असलं असतं काय कुठं?
तुमचं आणि आपल्या खालच्या फ्लॅटवालीचं काय चालू आहे?
काय नाही.
मग काल ती तिच्या नवऱ्याबरोबर भांडताना असं का बोलली?
काय काय म्हणली?
जोपर्यंत वरचा वाला माझ्या सोबत आहे तोपर्यंत मला कुणीच काय करू शकत नाही.
नवऱ्याला पण पंख असतात, पण ते बायको माहेरी गेल्यानंतरच फडफडतात.
आहे, जर तुला बाबा पाणीपुरी खायला चल म्हणले तर नको म्हण.
का ग माय पिल्लू, काय झालं?
माझं आणि बाबाचं भांडण झालंय.
बर बर, ठीक आहे बाळा.
अगं चल की पाणीपुरी खायला जाऊ.
नाही नाही, मी येत नाही, जावा तुमचं तुम्ही.
स्वरा तू चल माय पिल्लू पाणीपुरी खायला.
हा चला बाबा चला, उशीर व्हायला आपल्याला.
अय, I love you.
ए बाबा, माझं लग्न झालंय.
तरी पण तू मला आवडत्यास.
मी का आवडते तुला?
कारण ह्या गल्लीत तू कुणालाच आवडत नाहीस म्हणून मला आवडत्यास.